वा वा! आहार मुरळ्या. बर. म्हणून देवाची थोरली बायको म्हणजे म्हाळसा राणी, धाकटी ती बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली, गडावरती भांडणाचा कोंब उसळला. थोडं तिकडे करा दाजी, म्हणजे शिट्टी मारणार नाही. येतोय का आवाज? आवाज येतोय का? ओ राजा, हात वर करा, आवाज येतोय का? कोणा कोणाला येतोय? नाही येतोय ना? बर. या ठिकाणी बानुबाईच्या पप्पाचं काय नाव? तुम्हाला कळावं म्हणून पप्पा म्हणते, कारण आपण आपल्या पप्पाला, बापाला पप्पा म्हणतो नाही का? आता बाप कळत नाही, पप्पा कळतो, पप्पा आहे का नाही? पहिले बापाला आबा, जिजा, बाबा म्हणायचे नाही का, दादा म्हणायचे. आता पप्पा एक आहे पप्पा. म्हणून बानुबाईचे वडील गावड्या धनगर, आणि गावड्या धनगराची ही बानुबाई कशी होती या गाण्यात सांगायचंय. मॅडम खाली बसा, मॅडम खाली बसा, पाठीमाग कॅमेरा आहे तुमच्या. हो वडा ढोलकीवाले, आ, क्या बात है! परवाच धिंगाणा केलाय, परवाच. एक नंबर माणूस. नमस्ते, नमस्ते, नमस्ते. धन्यवाद कार्यक्रमाला आल्याबद्दल. क्या बात!
खळे भाऊचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि परवा मी ज्यांच्या घरी कार्यक्रम केला ते आमचे, क्या बात, या या या, आमच्या लव भाऊचे मित्र आणि साहेब हे सुद्धा कार्यक्रमाला आले. या या या, जोरदार टाळ्या. महिला मंडळ इतका एन्जॉय केला आणि मला वाटतं मंडप हाच होता का? हाच होता ना? पाऊस होता तेव्हा मंडप हाच होता, तरी म्हणलं कुठंतरी बघितलंय, आठवना कसं. आता ह्यांना बघून मला आठवलं. मनपूर्वक आभार, धन्यवाद. म्हणून मला म्हणायचंय महिला मंडळ, गावड्या धनगराची बानुबाई कशी आहे? गावड्या धनगराची लेक होती बानुबाई, गावड्या धनगराची लेक होती बानुबाई. वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
गावड्या धनगराची लेक होती बानुबाई, गावड्या धनगराची लेक होती बानुबाई. वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
क्या बात है पोरी हो. माझे मिस्टर करण पाटोळे सुंदर अशा शब्दामध्ये पहिल्याच कडव्यामध्ये काय सांगतात बरं? स्वप्न दिसे ती क्षणोक्षणाला, स्वप्न दिसे ती क्षणोक्षणाला, स्वप्न दिसे ती क्षणोक्षणाला, बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला.
बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला, बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला.
स्वप्न दिसे ती क्षणोक्षणाला, स्वप्न दिसे ती क्षणोक्षणाला, बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला.
बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला, बानूसाठी खंडेराया झुरतो मनाला.
घोड्यावरी स्वार बघा झाला घाई घाई.
घोड्यावरी स्वार बघा झाला घाई घाई. काय करावं बाई, घोड्यावरी स्वार बघा झाला घाई घाई. मग वेडा झाला मल्हार देव तिच्या, वेडा झाला मल्हार देव तिच्या, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
या ठिकाणी विठ्ठल पार्वती हाऊस, खूप मोठा बंगला आहे आणि गणेश सेठ पोखरकर यांच्या वतीने मला गरीबाला 500 रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ, जोरदार टाळ्या गणेश भाऊसाठी. दुसऱ्या कडव्यामध्ये म्हणायचं आहे, जेजुरगडाची अशी नवलाई, जेजुरगडाची अशी नवलाई, जेजुरगडाची अशी नवलाई, भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई.
भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई, भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई.
जेजुरगडाची अशी नवलाई, जेजुरगडाची अशी नवलाई, भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई.
भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई, भंडाऱ्यान पिवळी झाली बानुबाई.
कवी नंदाने कोमल गायली अंगाई, कवी नंदाने कोमल गायली अंगाई. माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर म्हणतात, कवी नंदाने कोमल गायली अंगाई, ओई वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
ए गावड्या धनगराची लेक होती भानुबाई, गावड्या धनगराची लेक होती भानुबाई, गावड्या धनगराची लेक होती भानुबाई.
मग वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.
मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी, वेडा झाला मल्हार.
वेडा झाला मल्हार देव तिच्या पायी.